हे आहेत लैला मजनू आणि लैला मजनूतर्फे सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. इथे पाहू शकता माझे लैला मजनू काय करत आहे. एवढ्या मोठ्या टपात पाणी पितोय मजनू. मजनू पाणी पितो बाळा, काय करतो? पाणी पितो का? नको पिऊ ते पाणी, त्यात कचरा उधळलाय. आतमध्ये पाणी ठेवलंय ना तुला? लैला पा दरवाजामध्ये बघती या आणि चमकतंय ना ते आरशासारखं, तर त्याच्यामध्ये तिचा चेहरा दिसतो, तर ती बघती. मजनू, मजनू इकडं बघ, ए ए रताळ्या इकडं बघ की, तिथं पाणी पितोय. तसं ते पाणी ताजंच असतं, पाहू शकता. आणि त्यांना आताच मी खायला ठेवले. आता 2-3 दिवस झालं जरा खातच नाही आहेत, कारण की मजनूची दुसरी लस दिलेली आहे त्याला, बूस्टर म्हणजे. इथे पहा मस्त असे गॅलरीत झाडे आणि सकाळी सकाळी छान ऊन येतं, कारण वरती एक पत्रा उन्हाचा टाकलेला आहे त्यामुळे. हे पहा त्यांना उन्हाला बसायला मी पोतं टाकून दिले. लैला थोडंसं खाती या. मजनू, ए मजनू खाणार आहे बाळा, का नाही खाते तू? भूक नाही तुला? मजनू खातच नाही आहे 2-4 दिवस झालं, कारण त्याची लस दिली ना तर अगदी थोडंसं खातो, नाही तर मुडी झाला एकदम. असं गोळ्या दे म्हणतो खायला, असं हे खीर वगैरे नको म्हणतो चिकनची. हे बघ काय आहे, हे बघ खेळायच्याशी, ये इकडं, चल ये खेळ. खेळायचं तर आहे पण कंटाळा येतोय त्याला पण आता. हे पहा कसं खेळतोय, बघतोय, चालला गेला गेला खुर्ची खाली. लैला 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 तर काय ऐकत नाही, ती तिच्या नादातच असती, तिचा मूड असेल तर खेळती. इथे बाबा कसे खेळतात आता घरामध्ये येऊन, फरशीवरतीच लोळतात. आधीच थंडी पडली आणि फरशी खूप गार आहे, आणि लैला फरशीवर झोपती, नाहीतर मग फिश टँकच्या पुढं जाती आणि फिश टँकच्या तिथं जाऊन बसती मासे बघत. तिला मासे बघायला खूप आवडतात. हे बघा कसे खेळतात ते दोघंजण गादीवरती, छान मस्ती करतात ते. हे पाहू शकता, हे बघा कशी त्याला मारती या. लैला छोटी आहे, लैला आता 2 महिन्याची आहे आणि मजनू 4 महिन्याचा आहे. पाहू शकता दोघं जण. आता मी त्यांना काहीतरी दाखवते. आणि मी इथं हॉलमध्ये शूटिंग काढते आणि हॉलमध्ये जे आमचा कलर आहे ना भिंतींचा, तो थोडा वेगळाच आहे, त्यामुळं कॅमेऱ्यामध्ये ना थोडंसं काहीतरी वेगळंच होतं, हलतं. बाकी सगळी शूटिंग चांगली येते, इथं नाही येते. इथं पहा मुलगी त्यांना खेळवते, तिला म्हटलं थोडंसं खेळव, तर कशाचं त्यांच्या मूडवरती आहे. आणि आपण जेव्हा चांगले खेळत असतात ना तेव्हा जर व्हिडिओ करायला गेलं तर ते पळून जातात, जसं की त्यांना कळतं आमचं व्हिडिओ करती कशाला करती. हे बघा कसं झोपतोय मजनू. मजनू, ए मजनू, बघा कसं झोपतंय. लैला पण खेळती छान. आता म्हटलं थोडंसं शूटिंग काढून टाकावा शॉर्ट व्हिडिओ, म्हणजे शॉर्ट म्हणजे 1-2 मिनिटाचा व्हिडिओ. मजनू इथे पहा, गॅलरीमध्ये जेवायला दिलं तर त्यांना, पण त्यांची नेहमीची सवय बेडरूममध्ये जेवायचं दस्तरवर. तर ते तिथं जेवण, तर म्हटलं चला आता त्यांचं जेवण बेडरूममध्येच त्यांना द्यावं, त्या दस्तरवर ठेवल्यावरच खातात. तिथे पहा, मी दस्तरवर ठेवले आणि थोड्याशा गोळ्या टाकल्यात. त्यांचा हाऊस पण बघू शकता तुम्ही, लैला मजनूचा हाऊस किती छान बनवलेला आहे मुलीने. आणि आता ते खाल्लं थोडं थोडं, सगळं तर नाही खाल्लं त्यांनी, कारण ते खात नाही आहेत जरासं ते लस दिल्यामुळं. आणि लैला नेहमीच चोखणार आहे, ती जास्त खातच नाही आहे. मजनू खातो पण त्याला पण आता कसं लशीचा थोडासा असर होतो ना ते, त्यामुळे तो पण नाही खात. इथे पहा कसे खेळतात ते आता बेडवरती. जरा वेळ बेडवरती बसून म्हटलं थोडं खेळूया ह्यांना. जरा दमवलं ना खाल्लं की म्हणजे पटकनच झोपतात. हे पहा कसा उड्या मारतोय मजनू. <laughs> अरे बापरे, छान उड्या मारते. आणि पण छान खेळते, तसं मूडवरती आहे हिच्या, हिचं म्हणजे मूडवरतीच असतं सगळं. ह्या मस्त खेळतो आणि ह्याला मजनू असं हाक मारली तरी कळतं, लगेच पळत येतो. कारण कसं हा अगोदर होता ना, 2 महिने तिच्या अगोदर होता, त्यामुळे ह्याला जास्त अटॅचमेंट झाली ना. आता दोघं आहेत त्यामुळं थोडंसं तिला ही वाटतं, म्हणजे जास्त करून मजनूच अटॅच होतो, ती नाही एवढी होते. येते तशी लाडाने पण जास्त नाही येते. बा आता मी त्यांना थोडंसं स्टिक बनवली एक काठीची. आणि पहिल्या माझे जे मांजरी होत्या ना, किट्या पिटू वाघ्या, त्यांची जी घुंगरं होती, म्हणजे त्यांचे जे गळ्यातले बेल्ट आहेत, आता ते बेल्ट ह्यांना तर नाही घालणार, नवीन आणणार, कारण त्यांना कसा आजार होता. पण त्यांची घुंगरं मी छान पाण्यात उकळलेत गरम आणि ती या स्टिकला बांधलेत आणि 2-3 घुंगरं मजनूच्या गळ्यात पण घातलीत. आणि लैला लहान आहे अजून, त्यामुळे तिला नाही घातले. ते घुंगरं छान वाजतात आहे ना, आणि त्याला थोडेसे मणी वगैरे आपले डेकोरेशनचे असतात ना घरात, ते ओवलेत आणि ते छान वाजतं खळखळ खळखळ खळ, त्यामुळे ते मस्त खेळतं त्या आवाजाने. हे पहा कसं खेळतं ते. <laughs> किती मूडला आलाय तो मजनू. मजनू काय रे, तोडू नको रे बाबा, सगळे धागे काढलेत त्याने. मी ते खाली लेस लावली या थोडंसं त्यांना, म्हणजे कसं ते पकडतात ना नखांनी आणि तोंडाने वगैरे वरबडतात, त्यांच्या दातांना नखांना इजा नाही व्हावी म्हणून मी त्याला बांधले. हे पहा कसे दोघं खेळतात. अरे अरे सोड तिला, अरे मारशील रे बाबा. तो लय जोर जोरात पकडतो आणि ती पण लय जोरात ओरडती. मी आवाज स्टॉप केलाय कारण बाहेर TV चालली, मुलांचा पण धिंगाणा चाललाय, त्यामुळं म्हटलं इथं थोडंसं एडिटिंग करूया. पहा कसे करतात ते, लय मस्ती करतात दोघंजण. आणि त्यांची मस्ती बघून किती कंटाळा आलेला जरी माणूस असेल ना तरी एकदम फ्रेश होतं. हे पहा कसे खेळतात ते, अरे बापरे, अरे मजनू सोड रे बाबा, <laughs> भीती वाटते मला तिने पकडली.